तर मंडळी, आज मोक्षदा एकादशी आहे. या दिवशी हा उपाय केल्यामुळे मोक्षाची प्राप्ती होते. जाणून घ्या मोक्षदा एकादशीचे महत्त्व आणि लाभ. यावर्षी मोक्षदा एकादशी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने जीवनात सुखशांती प्राप्त होते, त्याचबरोबर आपणास मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते. सनातन धर्मात दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोक्षदा एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता. त्यामुळे मोक्षदा एकादशीला गीता जयंती सुद्धा म्हटले जाते. हिंदू पंचांगानुसार मोक्षदा एकादशी यंदा अकरा डिसेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते. असे मानले जाते की या दिवशी व्रत करणाऱ्याला मोक्षाची प्राप्ती होते. जाणून घेऊया मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने मोक्ष कसा मिळतो. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे एक वाजून नऊ मिनिटापर्यंत असणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीनुसार अकरा डिसेंबर रोजी मोक्षदा एकादशीचे व्रत केले जाणार आहे. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने कोणता मोक्ष मिळतो जाणून घ्या. पौराणिक कथेनुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी कुरुक्षेत्राच्या युद्धात लाखो योद्धे वीरगतीला प्राप्त होऊन त्यांना मोक्षप्राप्ती झाली. हे व्रत केल्याने मोक्षाची तर प्राप्ती होतेच, पण पुण्याची सुद्धा प्राप्ती होते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने आत्मा मन शुद्ध होते असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपणास मोक्षाची प्राप्ती मिळते आणि जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. मोक्ष म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्तता आणि सुखदुःखापासून मुक्त होणे. भगवान श्रीकृष्णामुळे हजारो लोकांना ज्ञान प्राप्त झाले. ज्ञान प्राप्त करणे म्हणजे मोक्षाचा मार्ग पाहणे आणि त्यावर चालणे. असे बरेच लोक होते जे भगवान श्रीकृष्णाच्या जवळ असताना काहीही साध्य करू शकले नाहीत, कारण त्यांच्या आणि भगवान श्रीकृष्णामध्ये त्यांच्या आणि भगवान श्रीकृष्णाच्या मध्ये अहंकार आणि आत्मज्ञानाची भिंत उभी होती. वर्षातली शेवटची एकादशी म्हणजे मोक्षदा एकादशी होय. या एकादशीचे व्रत आज केले जाते. मोक्षदा एकादशी ही वर्षातील प्रमुख एकादशी तिथीपैकी एक मानली जाते. या एकादशीचे व्रत केल्याने साधकाला मोक्ष प्राप्त होतो, तो वैकुंठाला जातो अशी मान्यता आहे. वर्षाच्या शेवटच्या एकादशीला धनवृद्धी काही खास उपाय केल्यास आपल्या जीवनात सुखसमृद्धी आपणास प्राप्त होते. तसेच आपल्या घरात लक्ष्मी मातेचा सदैव निवास राहील. चला तर मग पाहूया मोक्षदा एकादशीच्या दिवशी कोणता खास उपाय केल्याने आपणास मोक्षाची प्राप्ती होते. मोक्षदा एकादशी ही वर्षातली शेवटची एकादशी असून या दिवशी धनप्राप्तीसाठी आपण कोणता उपाय करायचा आहे. नवीन वर्षात धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त व्हावे म्हणून मोक्षदा एकादशीचे धार्मिक महत्त्व खास मानले जाते. मोक्षदा एकादशी ही वर्षातली शेवटची एकादशी असून या एकादशीला आपणास मोक्षाची प्राप्ती व्हावी तसेच धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी आहे. धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त व्हावे म्हणून मोक्षदा एकादशीचे धार्मिक महत्त्व खूप खास मानले जाते. हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्याने नवीन वर्षात आपणास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचा आशीर्वाद मिळत असतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपणास एका चौरंगावर पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. त्यावर आपणास भगवान विष्णू व माता लक्ष्मीची स्थापना करायची आहे. माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांचा विधिवत अभिषेक केल्यानंतर त्यांना हळदी कुंकू, चंदन, केशराचा तिलक करावा. भगवान विष्णूला पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करावं व माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल अर्पण करावं. यामुळे आपणास मोक्षाची प्राप्ती होते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपणास गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीच्या मूर्तीची पूजा करायची आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येत असते. तसेच पैशाचा ओघ सुद्धा आपल्याकडे वाढू लागतो. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर सदैव कृपा ठेवते, सुख समृद्धी कायम नांदत राहते. मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशी वृंदावनात किंवा तुमच्याकडे असणाऱ्या तुळशीच्या कुंडीत तुपाचा दिवा लावला पाहिजे आणि एकवीस वेळा प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुम्हाला करिअरमध्ये यश मिळेल. भगवान विष्णू यांना माता लक्ष्मीप्रमाणे तुळस अत्यंत प्रिय आहे. हा उपाय केल्याने भगवान विष्णूची कृपा आपल्यावर सदैव राहील आणि आपणास पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. मोक्षदा एकादशीच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान अवश्य केलं पाहिजे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी दान केल्याने शंभर यज्ञा इतके पुण्य प्राप्त होते. हिवाळ्यात येणाऱ्या या एकादशीला तुम्ही लोकरचे म्हणजे उलनचे कपडे दान केल्यामुळे आपणास शंभर पटीने लाभ होतो आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही.
नवीन वर्षात तुम्हाला उत्पन्नाचे स्रोत वाढण्यासाठी मोक्षदा एकादशीला तुळशीची जपमाळ घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि आपल्या घरात आर्थिक समृद्धी वाढू लागेल. हा उपाय केल्याने नवीन वर्षात कमाईचे नवीन मार्ग खुले होतील, तसेच पैशासंबंधीच्या योजनाचा लाभ आपणास मिळू शकतो. पैशासंबंधीच्या सर्व समस्या दूर होऊन आपणास धनलाभ होऊ लागतो. हा उपाय केल्याने आपणास धनाची प्राप्ती अवश्य होते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.